निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीच्या दरम्यान महायुतीचे अधिकृत उमेदवार, महायुती म्हणजे Bhajap, Sena, Republican Party of India आणि घटक पक्ष या सर्वांचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज आपल्या समोर आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांशी संवाद करण्यासाठी इथे जमलेलो आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल आहे. दोन हजार एकोणीसला लोकांना भोलतापा देत साडेबाराशे कोटीची योजना मी स्वतः माझ्या पदरच्या खर्चाने करेन. खाली हवेलीमध्ये जो पुणा महानगरपालिकेचा टॅक्स वाढलेला आहे तो टॅक्स मी कमी करून देईन, मला मतदान करा, अशा प्रकारची खोटे आश्वासनं देत लोकांना फसवलं आणि फसवल्यामुळे आपले पाच वर्ष पूर्णपणे वाया गेली. ना गुंजवणीचा प्रकल्प झाला, ना एअरपोर्ट झाला. पुरंदर उपसा दहा वर्ष मी चालवत होतो आणि त्या दहा वर्षात पूर्णपणे तीन तीन चार चार वर्ष फुकट मोफत पाणी देत ही शेतकऱ्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगली झाली होती. आजची परिस्थिती काय? आठवड्यातून पाच दिवस पंप बंद आहे, एखाद दुसरा दिवस चालतोय की परत बंद पडतोय. आमदार आपल्या कुटुंब प्रमुखाप्रमाणे असतो. आमदार ठरवतो, जसं एखादे आई वडील किंवा वडील कुटुंब प्रमुख ठरवतो, मोठ्या मुलीचं लग्न कधी करायचं आहे, मुलासाठी कॉलेजची काय व्यवस्था करायची आहे, आपल्याला शेतीमध्ये काय लावायचं आहे, भरणी आपल्या फर्टिलायझरना खतांना किती खर्च होणार आहे, मग तजवीज कशी करायची, हे सगळं काम कुटुंब प्रमुख करतो. तसं आमदार हा पूर्ण विधानसभेची संपूर्ण व्यवस्था कुणाला काय पाहिजे कुणाला याची करावी लागते. जबाबदारीचं पद आहे, मिरवण्याचं पद नाही. परंतु गेली पाच वर्ष पूर्णपणे ठप झालं सगळं. दोन हजार बाराला सुरू झालेले पंप दोन हजार बावीसला कोणत्याही परिस्थितीत बदलायला पाहिजे होते, बदलले नाही, पंप बंद पडत चालले. मेंटेनन्सला आलेले सगळे पैसे हाणले यांनी. एक अधिकारी शेख नावाचा, त्याचा तडीपार झाला, म्हणजे बडतर्फ झाला, सस्पेंड झाला आणि पैसे बाकी ह्या सगळ्या राजकीय चांडाळ चोकडीने खाल्ले. शेतकऱ्यांच्या हातून सात सात लाख रुपये पाण्यासाठी घ्यायचे, दोन दोन महिने पाणी द्यायचं नाही, अशा प्रकारचे अन्याय देखील केले. काही ठिकाणी तुम्हाला तुमच्या तलावात पाणी पाहिजे काय, तर मग पहिलं माझ्या पक्षात प्रवेश करा तर तुम्हाला पाणी देतो, अशा प्रकारच्या चुकीच्या भूमिका देखील शासकीय योजनेतून केल्या. आणि म्हणून आता वनवास संपलेला, वीस दिवस वीस तारखेला हा वनवास संपतोय. आपण सर्वांनी धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून निश्चितपणे एक चांगलं काम करावं, धर्माचं काम करावं अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो. दोन गोष्टींची घोषणा मी करतो. एक, पुरंदर उपसा मी आमदार झाल्यानंतर आपोआप देवाच्या कृपेने मी मंत्री होणार म्हणजे होणार, आणि त्याच्यामुळे मी मंत्री झालो तर मतदारसंघाचा फायदा होईल. ताबडतोब पुरंदर उपसाचे पंप बदलून आता जे पंपाची जी कॅपॅसिटी आहे, पंप तेच आहे, मोटारी त्याच आहे, पण नवीन टेक्नॉलॉजीचे जे पंप आहेत त्या पंपामुळे डबल पाण्याची लिफ्टिंग होईल. दोन टीएमसीच्या वर आपण पाणी उचललं नव्हतं, आम्हाला चार टीएमसी पाणी आहे. डबल पाणी उचलल्यानंतर कोणालाच कमी पाणी कमी पडणार नाही. आणि म्हणून पुरंदर उपसा सक्षमरित्या चालवणे हे जसं ध्येय आमचं असेल त्याच पद्धतीने मी आणखी एक गोष्ट आज केली. तुम्ही सगळे नाझरे धरणाच्या कमांडमध्ये आहे, आहे ना? दहा वर्षातून एकदा नाझरं भरतं, नऊ वर्ष नऊ वेळा भरत नाही. आणि त्यामुळे इतर ठिकाणचं कुठचं पाणी नाही, इथे निसर्ग पाणी देत नाही. अशी अवस्था असताना मी आता तो निर्णय बारामती लोकसभा निवडणुका लढण्याच्या काळात मी डिक्लेअर केला होता की नीरा नदीमधून शंभर दिवसात कमीत कमी किती उन्हाळा असला तर पंचवीस टीएमसी पाणी म्हणजे अडीच वीर धरण एवढं पाणी वाहून जाते. नीरा भीमेला मिळते उजनीच्या खाली, त्याच्या खाली आपलं धरण नाही आणि सगळं पाणी आपलं जातं कुठे? कर्नाटकाला. आणि म्हणून हे जे वाहून जाणार पाणी ते उचलून नाझऱ्यात टाकायचं, म्हणजे तुमचं नाझरं बाराही महिने फुल असेल, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. आणि नाझऱ्या भरून फुल करून परत नाझऱ्यातून ओव्हरफ्लो जो होईल तो ओव्हरफ्लो खाली जाईल मोरगावपर्यंत. करा नदीमध्ये पाणी साठवून ठेवायचं, जेणेकरून दोन्ही बाजूच्या विहिरी आहेत त्या बागायत होईल आणि चांगल्या हजारो विहिरींना पाणी लागू शकते. नाझऱ्यातून एका ठिकाणाहून पाणी उचलून लिफ्ट इरिगेशन म्हणजे अगदी आज उपसाची ती जी योजना आहे तुमची जानाई सिरसाची, पाणीच नाही, बंद आहे, तेच पंप जरी वापरले आणि इथून पाणी उचललं आणि राजुरीच्या कुठे डोंगरावर टाकलं माळावर आणि तिथून ग्रॅव्हिटीने पाईपलाईन केली, शंभर टक्के बागायत तुमचं कायमस्वरूपी होईल. आणि त्याच्यामुळे ही योजना देखील अतिशय सोपी योजना आहे. दोन चारशे कोटीची योजना म्हणजे काहीच नाही सरकारसाठी. आणि म्हणून आपण सगळ्यांनी गावात सांगा, बापूचं डोकं डोकं अख्ख्या महाराष्ट्राला प्रसिद्ध आहे. निव्वळ पंधरा दिवस मी त्या बारामतीमध्ये लोकसभेसाठी फिरत होतो, तुम्हाला सुचलं जे मुख्यमंत्री असताना मोठ्या मोठ्या नेत्यांना सुचलं नाही.
तेच पाणी उचलून इथे टाकलं तर एवढा मोठा निरा करा नदी पूर्ण भरून ठेवता येते, नाझरं पूर्ण भरून ठेवता येते आणि अगदी मोरगावपर्यंत पंधरा वीस किलोमीटर जरी नदी भरून ठेवली तरी लोकांचं कल्याण होईल. ज्या गावी पूर्व पश्चिम पश्चिम पट्ट्यामध्ये बारामतीच्या पियाला पाणी नाही, चांदगुडेवाडी ती सगळ्या वाड्या वस्त्या पियाला पाणी नाही सुप्यापर्यंत. आणि म्हणून सुप्या बिप्याची योजना आता मी ती आयडिया सांगितल्यानंतर आता बारामतीचे नेते सगळ्या ठिकाणी आता भाषणात सांगते, आता पन्नास वर्षाचा प्रश्न सुटणार आहे आणि आता निरेतलं पाणी उचलून करेत टाकून तुम्हाला देणार आहे. आयडिया बापूचं डोकं आहे, पण आता दाख-, दाखवतात दाखवतात, त्यामुळे हरकत नाही. तिकडच्या लोकांचं भलं आहे, आपल्या लोकांचं भलं होईल. ह्या दोन घोषणा महत्वाच्या ज्या आपण सर्व गावकऱ्यांना सांगून त्या माध्यमातून सगळ्या गावात त्याची चर्चा करा. वेळ खूप कमी, आता लाडक्या बहिणींकडे मी येतो. लाडक्या बहिणीचे पैसे पंधराशे रुपये महिन्याला का दिले जात आहेत एवढंच तुम्हाला सांगतो. पंधराशे रुपये सोन्याचा चमचा घेऊन येणारी महिला आहे ना तोंडात, तिला पंधराशे रुपयाची किंमत नाही. पण पानवडी खोरामध्ये आजारी असलेली आमची एखादी वृद्ध महिला, तिला सासवडला फुकट उपचार मिळतो, पण हाशिलाला दीडशे रुपये नाहीये, तिला पंधराशे रुपयाची किंमत. तुम्ही विसाव्या वर्षापर्यंत आई वडिलांच्या घरी काम केलं, तुझं तर काय अजून लग्न नाही झालं, तुला आत्ताच सांगतो. आई खुरपायला जाते, मुलगी आईबरोबर खुरपते दिवसभर. दोन महिला मजुरीने बोलवले असतील, त्यांना मजुरी मिळते, तुम्हाला मजुरी मिळते का? बाबा देतो का मजुरी? नाही. लग्न झाल्यानंतर मग तुम्ही पांडेश्वरला तारेवर घरामध्ये आला, इकडे रोमन बिमन अमुक काय काय आडनाव आहे तिथे, रोमन आणि रोमन शिंदे. मग रोमन घराण्यामध्ये मी आले बाबा, चांगलं घराणं असेल तर, श्रीमंत असेल, बोलतं चालतं असेल तर नवीन आलेली मुलगी विचार करते की मी माझं घर आणखी मोठं करेन, दुधात साखर टाकेन, नाव वाढवेल माझ्या. पहिल्या दिवसापासून लग्नाच्या मुलगी जसा नवऱ्याचा विचार करते त्याच्यापेक्षा जास्त संसाराचा विचार करायला लागते. मुलं होतात, मोठी होतात, शाळा कॉलेज, देवाला खेटे घालून त्याला चांगली नोकरी लागू दे, त्याला चांगली छोकरी मिळू दे, मुलीला चांगला जावई मिळू दे. आई किती जाऊन पाया बिया पडते, पडते की नाही? सगळा संसार उभा करते. मोबदला काय आहे का? काही नाही. माझा संसार आहे, माझा संसार आहे. ती मुलं मोठी होतात आणि जेव्हा तिला वाटते की गावातले लोक जरा अष्टविनायकला महिला दहा चालले आणि छोट्या गाडीला दोन दोन हजार रुपये वर्गणी काढले, म्हणून जर तुम्हाला वर्गणी ती पाहिजे भरायची असेल अष्टविनायकला जायला तर तुम्हाला हात पसरावा लागतो नवऱ्याकडे किंवा पोराकडे, बरोबर ना? पोरगा मूळ अरे आई बाबा मुलाची फी भरायची आहे, आता नको, पुढच्या वेळेस. नवरा म्हणतो काहीतरी आपलं उगाच सांगू नको, आता देवदेव ह्याच्यानंतर आता काय आता अपेक्षा राहिले की देवदेव करते, गप्प बस. मग त्या महिलेला जाणवते की ज्यांच्यासाठी मी अख्खं आयुष्य निस्वार्थपणे एक रुपयाचं उत्पन्न नाही, काही नाही, स्वतःचा विचार न करता रक्ताचं पाणी करत मी संसार उभा करते, आणि मुलं सुना किंवा माझा नवरा दोन हजार रुपये मला देण्यासाठी मला सुनावतात. त्यावेळेस त्या मातेच्या हृदयाला, त्या लाडक्या बहिणीच्या हृदयाला पीळ पडतो. आम्ही बरोबर हेच हेरलं आणि तिला स्वाभिमानाने जगता यावं म्हणून हे पंधराशे रुपये. सुनेने कटकट केली, उचलली बॅग, चालली बहिणीकडे कोल्हापूरला. अर्ध तिकीट आणि पंधराशे रुपये खिशात आहे, काय घाबरायचं कारण आहे? हा? चार पाच दिवसानंतर म्हाताऱ्याचं भय, बाबा परत ये घरात, मला तुकडा कोणी घालायला तयार नाही, तू गेली रागाने, मी कुठे जाऊ? होते की नाही? हा स्वाभिमान आहे. जर स्वाभिमानाने जगण्याशी वाटलं कधी लुगडं घ्यायचं तर कुणाला पोराला किंवा नवऱ्याला बोलायची गरज नाही, स्वतः करू शकते. दर महिना पंधराशे रुपये मिळतात. मला एका महिलेने सांगितलं, फुरसुंगीला होतो मी, वीस एकर जमीन, समोर मोठा बंगला, दोन कोटीचा. म्हणे बापू लग्न होऊन मी आले त्यावेळेस धड जमीन कोणी करत नव्हतं माझ्या घरात, पण मी शेतकरी घरातले होते, मी तन मन धन लावून मेहनत केली पन्नास वर्ष, ही एवढी मोठी जमीन उभी केली आहे. वर्षाला ऊसाचे कांद्याचे लाखो रुपये होतात, कांद्याचेच पन्नास पन्नास लाख होतात. हे बंगला सुद्धा माझ्या माझ्या मेहनतीने उभा केलाय. नवरा कुठे कामाला, पोरं दोन इंजिनियर, सुना दोन इंजिनियर पुण्यात राहत आहेत, मी इथे ठाण म्हणून शेती करते. पण म्हणे पन्नास पन्नास लाख रुपये माझ्या कांद्याचे होत आहेत, पण मलाच कळलं नाही, आता तू मला बोलल्यावर कळले. म्हणते बापू एवढे पैसे मिळत आहेत, पण नवऱ्याने माझं कधी खातच नाही उघडलं. आणि आता खातं उघडलं कारण पंधराशे रुपये सरकारचे येत आहेत, खातं दिलं उघडून, आणि दर महिन्याला विचारतो किती पैसे आले. म्हणून स्वाभिमानाने जगण्यासाठीचे पैसे. मी एका महिलेला मी जेव्हा हे सांगितलं, कोथळ्यामध्ये होतो, गोंधळी नावाची एक महिला होती, ती म्हणे नाही पैसे तर असं विचारतात, घेतात पैसे, म्हणे द्यायचे नाहीत पैसे. म्हटलं हे पैसे सरकारने तुमच्यासाठी दिले, बँकांनी सुद्धा वसुली करायची नाही या पैशातून, असा आदेश काढलेला आहे. म्हणे नवऱ्याने सांगितलं नाही दिल्या बोलतील ना. आणि मी जेव्हा म्हटलं की बा ते पैसे विचारतात का, तो म्हणे हो विचारतात नाही बापू, मॅसेज आला रे आला की मी डिलीट करून टाकते.
की बघायला मोबाईलमध्ये मेसेज बघतात म्हणे. एका महिलेने, तुमच्या बाजूचं माळशिरस गाव, गायकवाड नावाचं कुटुंब, खरी स्टोरी सांगतो. मध्ये मी दोन महिन्यापूर्वी त्यांना भेटायला गेलो होतो. दोन तीन वर्षापूर्वी खूप वाईट अवस्था, एक घटना घडली होती. एक पुरुष वारले गायकवाड करून, आणि सहा दिवसात त्यांची पंचवीस बावीस तेवीस वर्षाची मुलगी देखील वारली. मी त्यांना भेटायला गेलो. मामे मामाची वस्ती करून त्या वस्तीवर गायकवाड कुटुंब खूप फेमस पेपर आले होते. त्या त्यावेळेस भेटायला गेलो, त्यावेळेस त्या माऊलीने मला सांगितलं, म्हातारीने, की बापू हा पोरगा सत्तेचाळीस वर्षाचा जो आता मेला माझा, तो पंधरा दिवसाचा असताना माझा नवरा मेला. अख्खं आयुष्य मी या पोरासाठी शेती करून राब कबड राब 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 राबून उभं केलं. सत्तेचाळीसाव्या वर्षी तो गेलाय आणि त्याची नाती माझी गेली. आता मी आणि ही सून, मी काय करायचं ते त्या दोन वर्षापूर्वी त्यांना मदती केल्या. परवा मी फिरत होतो माळशिरसमध्ये आणि ते मामा वस्तीवर असं जाताना मला ते घर जाणवलं, अरे हेच घर आहे ते. आणि म्हणून मी थांबलो. थांबलो, मला पाहिल्यावर त्या दोघी आल्या आणि मी आपल्या मस्तीत बोललो, काय लाडक्या बहिणींनो पैसे मिळतात का? म्हातारीच्या डोळ्यातून पाणी आलं. म्हणे बापू माझी मी आणि माझी सून दोघी आजारी आहोत, दोघींना बीपी आणि डायबिटीस आहे. औषधाला दोन अडीच हजार रुपये लागतात. दोघींना पंधराशे पंधराशे मिळायला लागल्यामुळे औषधाचे पैसे मिळायला लागले. घरात उत्पन्नाला कोणच नाहीये, शेती सुद्धा करत आजारी असल्यामुळे करता येत नाहीये. आमचं पुढचा जगण्याचा औषधाचा खर्च या पंधराशे रुपयातून मिळायला लागले. ही वस्तुस्थिती. आता सावत्र भाऊ बोलतो, हे पंधराशे रुपये महिलांना दिले म्हणजे लाच दिलेले, बंद करा म्हणून कोर्टात गेले काँग्रेसवाले. म्हणून सांभाळून राहा, लाडक्या बहिणींची जास्त जबाबदारी आहे, नाहीतर योजना बंद व्हायची. काल आपण टीव्हीला पाहिलं असेल, पंतप्रधान मोदी यांच्याबरोबर एकवीस पुण्यातल्या आमदारांच्या प्रचाराला ते आले होते. पहिल्या लाईनमध्ये उभे होते अजित पवार उमेदवार, मग होते चंद्रकांत पाटील उमेदवार मंत्री, नंतर होते दिलीप वळसे पाटील मंत्री, त्याच्यानंतर चौथ्या नंबरला तुमचा विजय बापू शिवतारे होता माजी मंत्री.
एकवीसशे एकवीस लोक होते पुण्यात. एक गायबाने इकडे फिरताय बघा, मी महायुतीचा उमेदवार आहे, मी महायुतीचा उमेदवार आहे.
अधिकृत उमेदवार अधिकृत उमेदवार बापू आहेत आपले.
हा, ते पण ते फसवताय ना, त्यामुळे त्या भावापासून सावध राहा. आपलं चिन्ह धनुष्यबाण. आणि म्हणून आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये आपल्या सेवेसाठी ह्या ज्या योजना पूर्ण करायच्या आहेत, विमानतळ पूर्ण करायचे, गुंजवणी पूर्ण करायचे. आता मी इथे फक्त तुमचे विषय बोललो, पण पूर्ण तालुक्यातले मोठे विषय आहेत, खाली हवेलीतले वेगळे विषय आहेत. या सगळ्या विषयाला मार्ग देईल. आमदार हा मिरवायला नसतो, आमदार हा कुटुंब प्रमुख असतो, त्याने खस्ता खायचे असतात. पंधरा पंधरा वर्ष मी एवढा श्रीमंत अब्जोपती माणूस असताना कुटुंब घरात सासवडच्या घरी एकटा, बाहेर जेवण खायचं, उपोषण गेली, किडनी गेली, हार्ट गेलं, त्याग करावं लागतं. तेव्हा लोकांच्या मनात तुम्हाला जागा मिळते, हृदयात जागा मिळते. काही लोकांना वाटते पैसे फेकून तमाशा देखो, काय हरकत नाही, लाव बटन दाबताना बाकी बरोबर धनुष्यबाणाची दाबायची. शक्यतो स्वाभिमान विकायचा नाही. काय होते तुम्हाला? तुम्हाला आता सरकारने पंधरा काय देणार आहे? हजार पंधराशे रुपया बाप्याला एखादी बाटली करायची काय ती? ते दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत. अगदीच एखादा कोण आला तर म्हणायचं वर्षभराचे पैसे जे आहेत ना अठरा हजार रुपये देतो का, तर मग काय हरकत, अठरा हजार दे.
पंचवीस हजार होणार आहे आता वर्षाचे. एकवीसशे रुपये.
आता एकवीसशे वाढते आहे. एखादा कोण पैसे द्यायला हजार दोन हजार रुपये द्यायला आला तर म्हणायचं एकनाथराव शिंदे आमचा मोठा भाऊ आणि छोटा भाऊ विजय बापू शिवतारे वर्षाला अठरा हजार देतोय, तू देतो का अठरा हजार, तू देतो का? त्यामुळे गेट आउट. मग असे गैबानी भाऊ जरा हाकलून लावा. आणि निश्चितपणे आपण सर्वांनी चांगलं काम करा. पांडेश्वरला मी एक कोटी रुपये दिले, कोणी मागितले होते का? पुरंदर वृक्षाच्या आपल्यामधून मी एक कोटी रुपये दिले. आमदाराला माहित तरी होतं का कशातून पैसे मिळतात? आणि मी तुम्हाला एक कोटी देतो, आमदार जिल्हाधिकाऱ्याच्या समोर जाऊन बोलतोय मला निधी देत नाहीत, मला निधी देत नाहीत, मला निधी देत नसाल तर पुरंदर तालुक्याला स्वतंत्र देश घोषित करा. डोक्यावर हात मारून घेतले अख्ख्या महाराष्ट्रातले लोक. कधी बोलतो विमानतळ म्हणजे एस टी स्टँड, कधी बोलतो विमानतळाला अठ्ठावीस दरवाजे असतात, कधी बोलतो पंचवीस असतात, कधी बोलतो सगळे दरवाजे पुरंदरलाच होणार, तर काय मग वाशीला किंवा कोल्हापूरला होणार आहे का दरवाजा? पुरंदर. त्यामुळे खूप आपल्या हसं होत आहे महाराष्ट्रात. अशा प्रकारचे अकार्यक्षम लोक वैयक्तिक विकास सोडा, आमदारकी सोपी नाही. आमदारकी लोकांच्या हितासाठी पुढच्या पाच वर्षाच्या कल्याणासाठीच अतिशय महत्वाचं पद आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला सगळ्या लाडक्या बहिणींनी शंभर टक्के मतदान दिलं पाहिजे, शंभर टक्के.
बाप्या असेल काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, हा हा करा, हात जाऊन बटन दाबताना भावाला दाबा, धनुष्यबाण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.